या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास, अब आपके पास. BK products, Shahada.
नमस्ते. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य कर्मचारी, शिक्षक, अंगणवाडी सेविका आणि युवा मित्रांनो, मी नमन गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार बोलत आहे. आपल्या जिल्ह्याचा भविष्याचा पाया मजबूत करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून आदर्श ग्राम अभियान नंदुरबार 2025 हा एक महत्त्वपूर्ण परिवर्तन घडवणारा उपक्रम आपण सगळे मिळून राबवत आहोत. या अभियानांतर्गत जिल्ह्यातील 120 ग्रामपंचायतींना आरोग्य, पोषण, शिक्षण, पायाभूत सुविधा, पर्यावरण संवर्धन, आर्थिक सक्षमीकरण आणि सामाजिक सहभाग या सात स्तंभावर उन्नतीकडे नेणे हे आपला मोठा उद्दिष्ट आहे. मात्र यातील सर्वात मूलभूत पायाभूत घटक आहे आरोग्य आणि पोषण. 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये आपण आरोग्य व पोषण महिना मोठ्या प्रमाणावर आणि परिणामकारक पद्धतीने राबवत आहोत. गर्भवती माता, मुलं, किशोरवयीन मुली, प्रत्येक घर, प्रत्येक व्यक्तींपर्यंत आरोग्य व पोषण सेवा पोहोचवणे हे आपलं सर्वांचं संयुक्त उत्तरदायित्व आहे. या महिन्यात आपल्याला प्रत्येक गावात 100% गर्भवती आणि स्तनदा मातांची तपासणी, लसीकरण, सॅम-मॅम बालकांचा तपासणी व पोषण सेवा, NCD screening, तसेच PMJAY विमा व आरोग्य हक्कांची माहिती प्रत्येक कुटुंबांपर्यंत यशस्वीरित्या पोहोचवण्यासाठी काम करायचं आहे. गाव बदलायला असेल तर पहिला पाऊल आरोग्य व पोषणाचा मजबूतीपासूनच सुरू होतो. आदर्श ग्राम फक्त योजना नाही, हा नंदुरबारच्या प्रत्येक गावाचा, प्रत्येक कुटुंबाचा विकासाचा एक संकल्प आहे. मी सर्व ग्रामपंचायत, ICDS, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, स्वयंसेवी संस्था व ग्रामस्थांना आवाहन करतो की या उपक्रमाला तुमचा संपूर्ण सहभाग द्या. प्रत्येक उपक्रमात उपस्थिती नोंदवा, प्रत्येक कुटुंबांपर्यंत पोहोचा व आदर्श ग्राम मोहीम यशस्वी करा. धन्यवाद.